अरे मोबाईल मध्ये बघून काय शेती करतोयस का काय?
अरे काय करणार यार, घरात पैशाचं नाव काढलं की आभाळ कोसळतंय आणि मला फोर व्हीलर घ्यायची आहे बघ.
अरे माझा ऐक, जमिनीचा वरचा तुकडा आहे ना, अरे विकून टाक ना. अरे भक्कळ पैसे भेटतील, अरे लाखो पैसे भेटतील तुला. आणि वरनं तिथे तुला जॉब पण भेटेल आणि फ्लॅट भेटेल ते वेगळंच. अरे असा गाडीत फिरशील असा.
माझं म्हणणं स्पष्टच आहे बघा.
काय?
वरच्या जमिनीचा तुकडा ऐकायचा म्हणतोय मी.
काय?
हा.
जमिनीचा तुकडा विकायचा म्हणतोय?
हा.
जमीन सांभाळायला अक्कल आहे का तुझी? लागला जमीन विकायला. अरे आज कमी तर उद्या पोट भरेल, नाहीतर उपाशी मरशील. अरे तो सूर्य बघतोय का? तो सूर्य आज मावळतो पण उद्या उगावतोच. पण आजचा दिवस उद्या उगावणार नाही. अरे शेतीत कष्ट करायला शिक जरा. घाम गाळल्याशिवाय पैका नाही दिसत, माहित आहे का?
फक्त भिंती आणि बोर्ड फॉर सेल.